बऱ्याचदा सेन्सिटिव्ह शरीराचे जे भाग आहेत त्याच्याबद्दल फार कॉन्व्हर्सेशन केलं जातं की म्हणजे फ्रेंड्समधनं पण लोकांना 7 इरोजिनस झोन्स वगैरे हे कदाचित ज्यांना रेफरन्स कळेल त्यांना माहीत असेल. पण इरोजिनस झोन्सबद्दल म्हणजे आता हल्ली Instagramवर वगैरे तर फार चर्चा केली जाते की हे हे असतात इरोजिनस झोन्स आणि मग या पद्धतीने हे हे सेन्सिटिव्ह पार्ट्स असतात, ते तसं अराउज केलं की मग तुम्हाला आनंद मिळू शकतो, ती उत्तेजना मिळू शकते. तर काय काय शरीरातले एकतर इरोजिनस झोन्स असू शकतात, म्हणजे जी स्पॉट वगैरे बद्दल पण आपण बोलतो, तर आपण I think त्या ज्या काही फॅन्सी टर्मिनॉलॉजीज आहेत <laughs> ज्या इंग्लिशमध्ये फार तर वापरल्या जातात, तर त्याच्याबद्दल थोडं बोलू शकलो.
एक स्टेटमेंट करतो आधी. हा, हे सगळे एरोजिनस झोन ना हे खोटे आहेत.
<laughs> अरे बापरे,
<laughs> असं खरंच काही नसतं. हां, सी, तेच सांगतो ना की प्रत्येकाला आपल्या शरीरामध्ये कुठे हात लावल्यावर आवडतं हे प्रत्येकाचं वेगळं असतं आणि ते दरवेळेला बदलतं.
म्हणजे जी स्पॉट वगैरे नसतं. हम्म.
म्हणजे पहिल्या वेळेला मी माझ्या नाकाला हात लावल्यावर मला खूप छान वाटेल, दुसऱ्या वेळेला नाकाला हात लावल्यावर मी नाही म्हणणार.
हम्म. हम्म.
त्याचप्रमाणे आपण जेव्हा संबंध ठेवत असतो तेव्हा आपले कुठले भाग असे आहेत की जिथं आपल्याला स्पर्श झाल्यावर आनंद मिळतो हे आपण ठरवायचं आहे. हे फिक्स नाही आहेत.
हम्म.
हे असं काही ॲनाटॉमी नाही आहे की हा जी स्पॉट, म्हणजे मी बरेच तुम्ही Instagramवरती व्हिडिओज बघितलेत की जी स्पॉट हा वजानाच्या ओपनिंगच्या 4 सेंटीमीटर आत, 2 सेंटीमीटरमध्ये, 3 सेंटीमीटर बाजूला.
हो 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 हो. मग अगदी चित्रबित्र असतं त्याचं की इथे इथे वगैरे असतो.
म्हणजे संबंध ठेवताना मी पट्टी बिट्टी घेऊन येऊ का काय?
<laughs> हो हो.
It's not possible, right? So ह्या अशा ज्या गोष्टी आहेत ना, ह्या फक्त आपल्याला गाईडलाईन म्हणून आहेत.
हम्म.
पण ॲक्च्युली आपण आपल्या पार्टनरशी ह्याबद्दल जेव्हा कम्युनिकेट करतो त्यावेळेला आपल्या पार्टनरला काय आवडतं, कुठे स्पर्श केलेला आवडतो हे आपल्याला ठरतं.
हम्म. हम्म.
म्हणजे विचार कर, जर का आपण संबंध ठेवतोय, पहिल्यांदा आपण कुठेतरी छान हॉटेलमध्ये गेलो, मस्त जेवण केलं आणि घरी आल्यावरती आपण संबंध ठेवायला लागलो, तर अशा वेळेला माझ्या जर पोटाला हात लावला तर आवडेल का रे?
हम्म. नाही.
एवढं भरलेलं पोट
हो हो, बरोबर आहे.
नाही आवडणार ना. So if that erogenous zone is not my tummy, माझे पोट हे एरोजिनस झोन नाही आहे त्यावेळेला.
हम्म.
त्यावेळेला मला माझ्या छातीला हात लावलेला आवडेल मे बी.
हम्म.
सो हे जे कम्युनिकेशन आहे ना, हे communication is more important than anything else.
हम्म.
पण आपल्याकडे शिकवलं काय जातं माहिती का, की पुरुषांनी द्यायचं असतं, स्त्रीनी घ्यायचं असतं,
हम्म.
आणि त्यामुळे आपण काहीच बोलत नाही. ना पुरुष बोलतो ना स्त्री बोलते.
हम्म.
आणि मग इथे प्रॉब्लेम येतात. आणि मग नको असलेल्या ठिकाणी, नको असलेल्या जागी, नको त्या पद्धतीने आपण आपल्या पार्टनरला स्पर्श करतो आणि इथे प्रॉब्लेम्स तयार होतात.
हं, हं. हं. हं.
सो एरोजिनस झोन्स जे आहेत हे आपण आपल्याला ठरवायचे आहेत, ते दरवेळेला आपल्याला डिसाईड करायचे आहेत. आपल्याला कुठे आवडेल हे आपल्याला सांगायचं आहे.
हो.
मला नाही कळणार माझ्या पार्टनरचे कुठले आहेत ते, जोपर्यंत माझा पार्टनर मला सांगत नाही.
बरोबर आहे. हं, हं.
माझ्या मनात काय तू जाणून घे रे होत नाही,
<laughs> हो, हो.
ते सांगायला लागतं. एकदा ते सांगितलं ना की मग त्या पद्धतीने जेव्हा आपण संबंध ठेवतो ना, automatically it becomes a beautiful relationship.
हं, हं.